उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त एकनाथ हिरक आरोग्य वर्ष या उपक्रमाअंतर्गत अनेक जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांमध्ये विविध आरोग्य उपक्रम संपूर्ण वर्षभर राबवले जात आहेत आणि अशातच शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व आरोग्यदूत फाउंडेशन तथा रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने व खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष मंगेश चिवटे व टेंभीनाका शाखा प्रमुख तथा शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून ठाण्यातील आनंदआश्रम येथे दिव्यांग आणि पोलिओग्रस्त अशा बांधवांकरता मोफत मॉड्युलर हात व पाय कॅलिपर्स देण्यात आले. आनंदआश्रम येथे दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी हा उपक्रम राबवला जात असून आज शेकडो दिव्यांग बांधवांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. यामध्ये आज दिव्यांग बांधवांना मॉड्युलर हात व पाय कॅलिपर्स अशा विविध साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. विशेषतः अपंग, पोलिओग्रस्त, गँग्रीनग्रस्त आणि डायबेटिक फूट या लोकांसाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या आरोग्य उपक्रमाला खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे आणि अनेक पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी अनेक दिव्यांग बांधवांनी या उपक्रमाचा लाभ घेत आभार देखील मानले आहेत.
एकनाथ हिरक आरोग्य वर्ष शिंदेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त महाराष्ट्रातील गरजू लोकांना वैद्यकीय सेवा, वैद्यकीय शस्त्रक्रिया करून त्यांना त्यांच्यावर उपाय करणं या हेतूने यावर्षी आम्ही सुरू केलेली आहे. श्रीकांत शिंदे फाउंडेशन, त्याचबरोबर शिवसेना वैद्यकीय कक्ष आणि आता रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना जयपूर फूटपेक्षा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असलेला जे काही हात असेल, पाय असेल कृत्रिम, ते देण्याचे शिवसेना वैद्यकीय कक्ष, श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ते सुंदर असं काम सुरू आहे. आमचे वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यामध्ये स्वतः पुढाकार घेत असतात आणि महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यात लोकांना सेवा कशी पुरेल, पोचवता येईल अशा पद्धतीने काम करतात. या फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांचं मी आभार मानतो. शिवसेनेचं जे 80% समाजकारणाचं बाळासाहेबांनी दिलेलं जे व्रत आहे ते पुढे नेण्याचं काम करतायत. या पूर्ण टीमला माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. निखिल बुडजुडे आणि ही सर्व मंडळी आमचे ठाण्यातील, ठाण्यामध्ये दर शेवटच्या शनिवारी हा कॅम्प असतो, तो यशस्वी होण्याकरता ही सर्व मंडळी, निखिल बुडजुडे असतील, आमचे काळन असतील, ही सर्व मंडळी काम करतात. त्यांचंसुद्धा मी विशेष करून आभार मानतो.
नमस्कार सर्वांना, ससनाई जय महाराष्ट्र.
राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा 60वा वाढदिवस आपण हे संपूर्ण वर्ष एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरा करत आहोत आणि विविध आरोग्यविषयक उपक्रम या संपूर्ण वर्षभरामध्ये पार पडत आहेत. आणि त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून समाजातील जे दिव्यांग बांधव आहेत, ज्यांना नैसर्गिक अपंगत्व आहे किंवा ज्यांना अपघाती अपंगत्व आलेलं आहे, कुणाला गँग्रीनमुळं पाय कापावा लागलेला आहे, अशा सर्व दिव्यांग बांधवांना शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि रत्ननिधी फाउंडेशन ट्रस्ट यांच्या विशेष सहकार्यातून आपण दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आनंद आश्रममध्ये या ठिकाणी दिव्यांग बांधवांच्यासाठी मोफत मॉड्युलर हात किंवा पाय वाटप शिबिराचं आयोजन करतो. या अखंडपणे उपक्रम गेल्या वर्षभरापासून टेंभीनाका येथे सुरू आहे. या कार्यक्रमाला च्या निमित्तानं उपस्थित सर्व पत्रकार मित्रांच्या माध्यमातून मी समाजातील सर्व नागरिकांच्यापर्यंत विनंती करू इच्छितो की आपल्या परिचयातील, नातेवाईकातील कुठलाही दिव्यांग बांधव असेल ज्याला कृत्रिम हात किंवा पायाची आवश्यकता आहे, अशांनी निसंकोचपणे ठाण्यातील आनंदाश्रम या ठिकाणी संपर्क साधावा. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाची आमची सर्व टीम अशा सर्व दिव्यांग बांधवांना पुन्हा एकदा त्यांच्या पायावर उभं करण्याच्यासाठी सज्ज आहे. या ठिकाणी आमचे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाप्रमुख निखिलजी बुडजडे असतील, वैद्यकीय सहाय्यक विलासजी काळन असतील, 24/7 या ठिकाणी दिघे साहेबांच्या आनंदाश्रममध्ये उपस्थित आहेत. तेव्हा हा जो उपक्रम सुरू आहे हा अखंडितपणे सुरू आहे. आज काही तांत्रिक कारणास्तव मे महिन्याच्या पहिल्या रविवारी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, परंतु आज ज्या दिव्यांग बांधवांचे हात किंवा पायाची मापं घेतली जातील त्यांना याच महिन्याच्या शेवटच्या शनिवारी सर्वांना मोफत कृत्रिम त्या ठिकाणी अवयव वितरित केले जाईल. आणि जसं आपण पोस्टरवर वाचलं असेल की हे जयपूर फूट नसून त्यापेक्षा अत्याधुनिक आहे, त्याला मॉड्युलर फूट असं म्हणलं जातं किंवा मॉड्युलर हात असं म्हणलं जातं. आता आपण टॅगलाईनच केली आहे, जयपूर फूट आता बास, बसवा मॉड्युलर पायखास. या धर्तीवर या सगळ्या दिव्यांग बांधवांना मोफत अवयवांचं वाटप सुरू आहे आणि यासाठी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले गुरुवर्य आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे साहेब, लोकप्रिय खासदार ठाण्याचे नरेश म्हस्के साहेब, राम रेपाळे साहेब, विलास जोशी काका, करुणा फाउंडेशन ट्रस्टचे उदय चंद्राणाजी आणि ज्ञानसाधना कॉलेजचे प्राचार्य आदरणीय प्रदीप ढवळ सर, सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हे शिबिर यशस्वीपणे पार पडण्यासाठी दर महिन्याला मेहनत घेणारे अथकपणे, एकतर पाय एवढा मोठा आज या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे की त्याच्यासाठी रात्रपाळी करावी लागली रत्ननिधी ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांना. त्या सगळ्या निस्वार्थीपणे काम करणाऱ्या रत्ननिधी ट्रस्टच्या सर्व वैद्यकीय सहाय्यकांना, सर्व टीमला, नंदा मेंढ मॅडमना, राजू मेहता सरांचे देखील आम्ही मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त तसेच महाराष्ट्र दिनाच्या उद्देश साधून आज मे महिन्याच्या सुरुवातीलाच आपण हा मॉड्युलर हात आणि पाय बसवण्याचा कॅम्प आपण इथे आयोजित केला आहे. दर महिन्याचा शेवटच्या शनिवारी हा कॅम्प इथे आयोजित होत असतो. आज तुम्ही बघताय की आज 50हून अधिक लोकांना आपण इथे हात आणि पाय इथे मॉडेल बसवण्यात आले आहेत आणि त्याहून अधिक लोकांचे आपण इथे आज मोजमाप केलेलं आहे. त्यांना आपण येत्या मे महिन्याच्या शेवटच्या शनिवारी आपण त्यांना ते हात आणि पाय देणार आहोत. तर आम्ही मंगेश चिवटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असू देत किंवा आमचे गुरुवर्य एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, नरेश म्हस्के साहेब असतील किंवा आमचे हेमंतजी पवार साहेब असतील, विलास जोशी साहेब असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आरोग्यसेवा आम्ही हा सुरू ठेवलेली आहे आणि ही दर महिन्याला ही आरोग्यसेवा अशीच सुरू राहणार आहे आणि वाढत राहणार आहे.
मी शिंदे साहेबांचा आभार मानतो, आम्हाला नवीन कृत्रिम पाय दिल्याबद्दल धन्यवाद आणि असंच सहकार्य लाभो आम्हाला.
माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे आज आरोग्य शिबिर आयोजित केलेलं होतं, त्यांचा आम्हाला चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे आणि जे काही दिलेले आहेत आम्हाला ते अगदी योग्य मापामध्ये मिळालेले आहेत. याच्यापूर्वी आम्हाला कधी काय काम असेल ना तर परळला जायला लागायचं. तर आता मागच्या वर्षी माझे वडील गेले तोपर्यंत आम्ही जात होतो परळला, पण ही एक चांगली सोय आम्हाला झाली की आम्हाला ठाण्यातच आता हे सेवा मिळाल्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव संकेत सदाशिव सावंत. हा माझा मुलगा आहे, 7 वर्षाचा आहे. जस्ट आम्हाला पहिल्यांदाच माहिती पडलेलं आहे की आम्हा इथे दिघे साहेबांच्या इथे की हात आणि पाय जे अपंगत्व आहे तिथे थोडी वैद्यकीय मदत होते म्हणून. जस्ट आम्ही आज फर्स्ट टाईम आलेलो आहे, पण आम्हाला खूप चांगलं वाटलं की ह्यासारख्या मुलांसाठी की एवढी वैद्यकीय मदत वगैरे साहेब वगैरे करत आहेत. त्यांचं मी खूप मनपूर्वक आभारी आहे. आणि आम्हीही पुढे कोणालाही जे जे असतील अशी व्यक्ती, त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करू की सांगण्यासाठी इथे ह्या गोष्टी होत आहेत, वैद्यकीय मदत मिळते इथे म्हणून. धन्यवाद.